आज हा काळा दिवस आहे. आपला जे राजा होता, आपला जे लोकप्रतिनिधी होता, आमचे जे सहकारी होते, तुम्हाला जे आधार होता, तुम्हाला जे सांभाळणारे होते, आपला जो माणुसकीचा राजा होता, त्या आसुरी शक्तीच्या विरुद्ध लढताना, न्यायाच्या बाजूला उभा राहत असताना, आपल्या गावातल्या दलित बांधवाची बाजू मांडत असताना त्यांना त्यांच्या जीवाची आहुती द्यावी लागली. पण आज आपला राजा स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख आपल्यात नसले, देहाने नसले तरी त्यांचे विचार आपल्या सदैव जिवंत राहणार आहेत आणि त्यांचे विचार हे माणुसकीचे होते. हा काळा दिवस नसून हा बलिदानाचा दिवस आहे. जसं देश स्वतंत्र करण्यासाठी भगतसिंग असते, सुभाषचंद्र बोस असते, तसेच हा Beed जिल्हा अराजकतेच्या गुलामीच्या खाली गेलता. ह्या गुलामीच्या विरुद्ध लढत असताना आपला सरपंच राजा माणूस संतोष अण्णा देशमुख यांना बलिदानाची आहुती द्यावी लागली. म्हणून त्यांचा मरणोत्तर दिवस हा बलिदान दिवस म्हणून Beed जिल्ह्यात महाराष्ट्रात साजरा होणार. आणि कौतुक करावं वाटतं ह्या गावकऱ्यांचं, जसं छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागे त्यांचा स्वराज्य खंबीरपणे उभा उभा होता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्यांची लढाई लढत होते. तसंच संतोष अण्णा देशमुख गेल्यानंतर त्यांना न्याय मागण्यासाठी त्यांचे बंधू धनंजय भैया देशमुख आणि तुम्ही गावकरी सगळे मस्साजोगकर खंबीरपणे त्यांची न्यायाची लढाई लढत आहात आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवणार आहात. ही जी न्यायाची ज्वालाची धगधगती आपण ज्योत पेटवलेली आहे ती शेवटपर्यंत वाल्या कराड आणि त्यांची टोळी फासावर जाऊपर्यंत आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे.
सगळ्यांना दोन मिनिट उभं राहून श्रद्धांजली. सगळं तुमचं झालं की दोन मिनिट श्रद्धांजली वाहिली.
हो, दोन मिनिटं, दोन मिनिटं, हो हो दोन मिनिटं शांत राहा. तुम्हाला सगळ्याला तुमच्या राजा संतोष अण्णाची शपथ आहे. आम्ही आधीच म्हणलं, अण्णा देहाने शरीराने आपल्यात नसली तरी त्यांचे विचार आणि त्यांची एक आपली आत्मा आपल्या सोबत आहे. म्हणून सगळ्यांनी अण्णाचा लढा हा लढण्यासाठी आपल्याला एकत्रित राहायचं आहे. अहो काय आपण वाईट केलं? गोरगरिबाला न्याय मिळवण्यासाठी, सर्वसामान्य लेकरासाठी आपल्या अण्णा त्या बाजूने उभा राहिले होते. अण्णाच्या देहाची तुम्ही विटंबना करू करू त्रास देऊ देऊ त्यांना तुम्ही एक काळ माणुसकीला काळीमा फासतरी हत्या दिली. अहो संतोष अण्णा कोणत्या जातीचे नव्हते, कोणत्या धर्माचे नव्हते. संतोष अण्णा हे सर्व धर्मीय होते. संतोष अण्णा मना मनात आहे, संतोष अण्णा हृदय हृदयात आहेत. संतोष अण्णा हे लेकरू सर्वसामान्यांचं आहे, सर्वांचं आहे. म्हणूनच मी म्हणतोय संतोष अण्णा सदैव आपल्यात राहणार आहेत. पण संतोष अण्णाचे विचार काय आहे ते तुम्हाला सांगायची गरज नाहीये. ज्याच्यासाठी कोणी नव्हतं त्याच्यासाठी संतोष अण्णा होते. माझी सरपंच परिषद मध्ये संतोष अण्णाशी भेट झालती, त्यावेळेस मी त्यांना म्हणलं की तुम्ही आदर्श सरपंच आहात.
तुमचं काम पाहून आम्हाला प्रेरणा मिळते. ते म्हणले माझी प्रेरणा माझी गावकरी आहेत आणि मला आदर्श बनवण्याचं काम माझ्या गावकऱ्यांनी केलंय आणि गावकऱ्याकडे बघून मला काम करण्याचा अजून ऊर्जा येते. तसंच तुम्हाला सांगतो, आज ही लढाई जी आहे, आज आपल्यामध्ये महाराष्ट्रातून लोकप्रतिनिधी येतात, समाजसेवक येतात, त्यांनी स्वतः सांगितलंय की मस्साजोग येथे राज्यव्यापी बैठक होणार आहे आणि तोपर्यंत संतोष अण्णाचे हे आरोपी फासावर जात नाही तोपर्यंत आपला लढा चालू राहणार आहे. पण तुम्ही गावकऱ्यांनी मागच्या तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमची जी ठामपणे भूमिका आहे, तुम्ही ज्या असुरी शक्ती विरुद्ध लढत असताना हे हे मस्साजोग पूर्ण भारताला माहीत झालं आहे, जगाच्या नकाशावर माहीत झालं आहे. का तर हे गाव आपल्या सरपंचासाठी लढत आहे, लढा लढत राहणार आहे. तसंच आपल्याला हा लढा शांततेने पण आक्रमकते विचारधारेने, आपण आक्रमक व्हायचं नाही पण आपले विचार आक्रमक पाहिजेत. त्यावेळेस आपल्याला वाटन की अण्णांच्या मारेकऱ्यांना कुठेतरी पळवाट कुणी करतंय, त्यांची कुणीतरी विनाकारण बाजू वडतंय, त्यांच्या मागं कोणची राजकीय वरदहस्त ताकद आहे. त्यावेळेस आपण पुन्हा एकदा आक्रमकतेने आपली आक्रमकता दाखवायची आहे. पण सध्या न्यायपालिकेवर आणि गृह खात्यावर आम्हाला विश्वास आहे की संतोष अण्णा यांचे सर्व मारेकरी, यांचे सर्व मास्टर माइंड वाल्या कराडत्याची टोळी फासावर जाईल आणि आपल्या संतोष अण्णाला न्याय भेटन, न्याय भेटन, आरोपी फासावर जातील, पण संतोष अण्णा वापस संतोष अण्णा वापस येणार नाहीत. पण संतोष अण्णाचे विचार आपले आहेत आणि पुन्हा आपल्यासाठी घराघरात संतोष अण्णा देशमुख तयार होणार आहेत. आज एक संतोष देशमुख त्यांनी आपल्यातून घेतला असता तरी आज जनसंतोष इथं उभा राहिलेला आहे. म्हणून सगळ्याला सांगतो पुन्हा की अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हो हो, सर्वांनी दोन मिनिटं उभा राहायचंय.
सर्वांनी सर्वांनी ऐका, सर्वांनी दोन मिनिटासाठी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी जाग्यावर शांततेने उभं राहायचंय. अरे जिन्हें है शक वो करे खुदाओं की तलाश, आज तो अपना ही हम भगवान समजते हैं. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी सर्व गावकरी बांधवांना नम्रतेची विनंती की आपण दोन मिनिटासाठी श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी शांत बसायचे. एक, चला दोन.
सर्वांनी.
सर्वांनी शांततेत, सर्वांनी शांततेत आपापल्या.